तुमच्या माध्यमातूनच, शिक्षकांच्या माध्यमातूनच इलेक्शन लढायचं, हा जो काही गोडनच धंदा ह्या शिक्षण संस्था चालकांचा आहे, हा होऊ नये, विद्यार्थ्यांची फसवणूक होऊ नये, एवढीच विनंती माझी या माध्यमातून आहे. मी कोणत्याही विद्यार्थ्याच्या विरोधात नाही, पण त्याची फसवणूक होऊ नये एवढीच काळजी मला या ठिकाणी आहे. उद्या फसवणूक झाल्यानंतर जेव्हा मी आवाज उठवेल त्यावेळेस हेच लोक, आम्ही तुझं काम केलं होतं पण यांनी आवाज उठवला म्हणून तुझं काम झालं नाही, अशा पद्धतीची दिशाभूल करू शकतात. आणि म्हणून तुमची ही दिशाभूल आणि फसवणूक ही येणाऱ्या काळामध्ये होऊ नये याच्याकरताच ही आजची पत्रकार परिषद घेतोय. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना भावी आयुष्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. गणेश चतुर्थीच्या दिवशी आज सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि गणरायाच्या या पवित्र काळामध्ये आपल्यावर कुठल्याही प्रकारचं विघ्न येऊ नये म्हणूनच गणरायाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.